10 वर्षात एक जरी खड्डा या रस्त्यावरती पडला तर कंपनी विनामूल्य ते दुरुस्त करून देईल. 46 वर्षापूर्वी पुण्यामध्ये जंगली महाराज रोड जेव्हा बनवला गेला तेव्हा कंपनीने अशी अट पुणे महापालिकेला दिली होती. पण झालं असं की 10 वर्षात सोडा, गेल्या 46 वर्षात सुद्धा एकही खड्डा त्या रोडवर पडलेला नाही. पुन्हा त्या कंपनीला दुसऱ्या कुठल्याच रस्त्याचं काम का मिळालं नाही हा प्रश्न मी आज विचारणार नाही. पण सध्या ही गोष्ट सांगण्यामागचा उद्देश असा आहे की आपण अशा जबाबदाऱ्या आणि अटी प्रत्येक वेळी का लागू करत नाही? उदाहरण द्यायचं झालं तर तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काही दिवसात नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे. या सोहळ्यासाठी हजारो कोटींचा निधी केंद्र व राज्य शासनाकडून नाशिकला मिळतो. त्यामध्ये रस्ते, पाणी, वीज, सार्वजनिक सुविधा आणि शहराचा विकास या सगळ्या गोष्टींसाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी येतो. माझी स्पष्ट मागणी आहे की ज्या कंपन्यांना या प्रकल्पांचं काम दिलं जाईल त्यांच्याकडून अशीच गॅरंटी घ्यायला हवी जशी पुण्यात 46 वर्षापूर्वी घेतली गेली होती. आता या निधीतून फक्त खर्च दाखवायचा का, त्यातून खऱ्या अर्थाने नाशिकचं भविष्य घडवायचं का, हा प्रश्न आता समोर येत आहे. जर हा निधी योग्य पद्धतीने खर्च केला तर त्याचा फायदा फक्त कुंभमेळ्यापुरता मर्यादित राहणार नाही, तर पुढीलही अनेक वर्ष नाशिकला मिळेल आणि नाशिकच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. निधी आला म्हणजे विकास होतो असं नाही, तो निधी कोणाच्या हाती जातो आणि कशा अटींसह जातो यावर विकासाचं भविष्य ठरतं.